नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आलेली आहे शंकरपाळी. मस्त अशी बिस्किटासारखी खुसखुशीत झालेली आहे आणि योग्य प्रमाण आहे. यामध्ये तुपाचा वापर जरा कमी करून सुद्धा या शंकरपाळ्या खुसखुशीत होणारच आणि मस्त. काही काहींना असं होतं प्रॉब्लेम की आपण शंकरपाळ्या जेव्हा करतो तेव्हा ते तेलात घातल्यानंतर विरघळतात किंवा ते घट होतात. असं काही चुका होऊ नये त्यासाठी मी मस्त अशा ह्या शंकरपाळ्या खुसखुशीत घेऊन आलेले आहे. तर ह्या शंकरपाळ्या कशा केल्या तुम्हाला मी आधी दाखवते. तर त्यासाठी मी एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे किंवा तुम्हाला ज्या बाउलनी करायचं तो एकच बाउल आपल्याला वापरायचा आहे किंवा एकच वाटी वापरायची आहे. तर ह्यामध्ये मी आता मैदा घेतला. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. तर हा मैदा मी पूर्ण चार जो बाउल घेतला त्या प्रमाणात घेतला. तुम्ही वाटीच्या प्रमाणात करत असाल तर चार वाटी घ्यायचा आहे. आणि मी असा मोठा बाउल घेतलेला आहे, तर त्या प्रमाणात मी चार बाउल घेतलेले आहे. तर मैदा वगैरे मी चाळून आधीच घेतलेला होता, कारण आपण जेवढ्या ना शंकरपाळ्या वाटीच्या प्रमाणात जर केल्यात ना तर तुमच्या शंकरपाळ्या एकदम परफेक्ट होतात. आता मी साखरसुद्धा त्याच मापाने एक पूर्ण असा पूर्ण बाउल मी घेतलेला आहे. साखर पूर्ण अशी चांगली भरून घेतलेली आहे साखर. आता त्याच बाउलने आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर मी ह्यामध्ये थोडंसं डालडासुद्धा वापरणार आहे, वनस्पती तूप म्हणतात त्याला. तर हे सुद्धा मी पूर्ण दोनशे ग्रॅमचं पाऊच घेतलेलं आहे. तर तूप कमी वापरून सुद्धा तुमचे शंकरपाळ्या मस्त असे बिस्किटासारखे खुसखुशीत होणारच. तर हा मी पूर्ण दोनशे ग्रॅमचा पूर्ण पाऊच घेतलेला आहे. तर आता मी ह्या बाउलमध्ये सगळं हा हा डालडा काढून घेते. आता आपल्याला बाउल पूर्ण भरायचा नाहीये, तर तुम्हाला मी दाखवते. तर असे मी दोन वाटीभर मी तूप घेतलेलं आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण सगळं मोजून घेतो त्याच वाटीने घ्यायचं आहे. फक्त तूप थोडंसं कमी घ्यायचं आहे, पूर्ण पूर्ण बाउलभर आपल्याला घ्यायचं नाहीये, थोडंसं मी कमी केलेलं आहे. आता आपल्याला हे तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे मोहन करायचं आहे त्याचं. आणि मी आता ते गॅसवर ठेवणार आहे. त्याआधी आपल्याला काय करायची, साखर जी आपण ठेवलेली आहे त्यामध्ये ज्या वाटीने आपण ज्या बाउलनी साखर बिकर सगळं मोजून घेतले तेवढाच बाउल आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. एकच बाउल आपल्याला तो पाणी घालायचा आहे. साखर जेवढी आपण घेतली तेवढंच आपण पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे तुपाचं मोहन करायला ठेवलेलं आहे आणि साखर वितळायला पण ठेवलेली आहे. तर आता ही साखर आता वितळायला आलेली आहे. साखर आता वितळून आपल्याला घ्यायची आहे. साखर आता वितळून झालेली आहे. आता आपण ही चांगली थंड करून घ्यायची आहे. तर आता आपण तुपाचं मोहनसुद्धा बघूया. तर मोहन झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, ह्या पिठामध्ये ना आपल्या मैद्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. एक अर्धीपेक्षा पण कमी म्हणजे पाव वाटीभर मी बारीक रवा घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून मी घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मोहन घालून घ्यायचं आहे तुपाचं. तर तुपाचं मोहन पूर्ण डायरेक्टली सगळं घालू नका, कारण आपल्याला कळतं अंदाज. म्हणजे हे बघा, ह्या पद्धतीत थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे. तर थोडं थोडं करून मी हे तूप घालून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं मला तूप जर असं जास्त वाटतंय म्हणून मी थोडंसं दोन तीन चमचेभर तूप साईडला ठेवून दिलेलं आहे. तर आता हे आपण हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज तुपाचा कळतो. ह्या पद्धतीने आपल्याला हा पीठ चोळून घ्यायचा आहे बघा असा. आणि तर ह्या पद्धतीमध्ये मी हे सगळं पीठ करून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटेल तर असं काय करायचं, जर पिठाचा अंदाज कसा कळायला पाहिजे तर हातामध्ये अशी मूठ बांधून बघायची, तर पीठ एकत्र असं झाला तर समजून जायचं की तुमचं पीठ तयार आहे. आता आपण काय करायचं, पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला जे मगाशी साखरेचं पाणी करून ठेवलं होतं ते चांगलं थंड करून घेतलंय, तर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये कचरा वगैरे जर काय असेल तर तर तो निघून जाईल. आणि हे पाणी फटकन टाकायचं नाही ह्या पिठामध्ये, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. तर आपल्याला थोडं थोडं करून हे पाणी घालून मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज कळतो आणि मग आपल्याला तेवढंच ते पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर असं करून मी हे सगळं पीठ मळून घेते. तर असं हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त पातळही मळायचं नाही, थोडंसं घटसरच ठेवायचं. तर ह्या पद्धतीमध्ये हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ आपल्याला दहा मिनटं, पंधरा मिनटं किंवा एक तास जरी ठेवला तरी चालेल. तर आता मी झाकून ठेवून देते एक तासासाठी किंवा अर्धा तासासाठी ठेवला तरी काही हरकत नाही आहे. जर तुम्हाला लगेच करायचे दहा मिनटं ठेवा पीठ आणि लगेच करायला घेतला तरी चालेल. तर आता मी एक तासानंतर तुम्हाला करून दाखवते. ते एक छोटासा गोळा घेतला, त्यातला चांगला आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे, कारण जर असा घटसर आहे पीठ हे. तर हे पीठ मळून आता मी घेतलेलं आहे. आता हे लाटून घ्यायचं आहे. तर जाडसर असं लाटायचं आहे, जास्त हे याची पोळी जास्त पातळ लाटायची नाहीये.
तर ह्या पद्धतीमध्ये हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण काय करायचं आहे, मी पहिल्या आधी सुरीनी करून तुम्हाला दाखवते. तर सुरीनी करायसाठी आपल्याला काय करायचं आहे, हे साईडचे जे क्रॅक पडलेले आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे चौरस असा आकार द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही शंकरपाळीच्या आकारात हे कट करायचं आहे. बघा, मी चौरस आकारामध्ये कट करून घेते. हे झालेले आहेत. आता हे मी एका प्लेटीमध्ये काढून घेते. तर अजून एकदा तुम्हाला मी एकदा शंकरपाळी करून दाखवते. तर मी मगाशी सुरीनी केली, आता चिरणाने करते. तर त्याच पद्धतीत आपल्याला करायची आहे, फक्त लाटताना जराशी जाडसर लाटायची आहे, जास्त पातळ लाटू नका. आणि आपल्याला बघा ह्या पद्धतीत ह्या शंकरपाळ्या सगळ्या करून घ्यायच्या आहे. आता एका बाजूला गॅसवर मी कढईसुद्धा ठेवलेली आहे. चांगलं तेल आपण चांगलं गरम करून घ्यायचं आहे. शंकरपाळ्या आता रेडी आहेत, आता आपण तळून घेऊया. तर शंकरपाळ्यांना पहिले तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर शंकरपाळ्या आपल्याला बारीक गॅसवरच भाजायचे आहे. तर शंकरपाळ्या मी आता तेलामध्ये तळून घेते. गॅस बारीक केलेला आहे मी. तुम्हाला वाटलं तेल थंड झालं तर तुम्ही थोडा वेळ म्हणजे जरा कमी जास्त गॅस करू शकता, पण सहजासहजी शंकरपाळ्या जेव्हा घालतो तेव्हा थोडासा गॅस फास्ट करायचा आणि नंतर हवं तर तुम्ही हे बारीक गॅसवर हे शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या. त्यामुळेच क शंकरपाळ्याला चांगला बिस्किटासारखा खुसखुशीतपणा येतो. तर आता मी ह्या शंकरपाळ्या आता अलटून पलटून घेते. तर आता असा बिस्किटासारखा कलर आला की आपण ह्या शंकरपाळ्या काढून घ्यायचे. तर ह्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत बघा. आता मी हे काढून घेते. बघा मस्त असा कलर आलेला आहे. ह्यापेक्षा तुम्ही क शंकरपाळ्या जास्त भाजू नका, नाही तर करपू शकतात. झालेल्या आहे शंकरपाळ्या, आता काढून घेते मी. मस्त असे टम्म फुगलेले आहे शंकरपाळ्या आणि छानच आहे शंकरपाळ्या. अशाच मी शंकरपाळ्या सगळ्या तळून घेते. सर्वात सोपा दिवाळीचा पदार्थ म्हणजे शंकरपाळी. फक्त शंकरपाळीचं जर व्यवस्थित तुम्ही प्रमाण असलं ना तर तुमच्या शंकरपाळ्या करायला तुम्हाला कंटाळासुद्धा येणार नाही आणि लवकर अशा शंकरपाळ्या तयार होतात आपले. तर हे बघा दुसऱ्या पण झालेल्या आहेत. आता ह्या सुद्धा मी काढून घेते. तर मस्त असे दोन किलोच्या प्रमाणात मी शंकरपाळ्या केलेल्या आहे. वाटीच्या प्रमाणात पण तुम्हाला मी अंदाज दाखवलेला आहे कशा करायच्या त्या. आणि ह्या बघा मस्त अशा ह्या रेडी आहे शंकरपाळ्या. तर ह्या शंकरपाळ्या चांगल्या थंड करून घ्यायच्या आपल्याला आणि नंतर आपल्याला ह्या चांगल्या पॅक डब्यामध्ये भरून ठेवायच्या, कारण शंकरपाळ्या आपण केल्यानंतर सुद्धा एक दीड दोन तासापर्यंत तरी ती शंकरपाळ्या आतून गरम असतात. त्यामुळे शंकरपाळ्या लगेच डब्यामध्ये भरू नका, नाहीतर त्या नरम पडू शकतात. शंकरपाळ्या चांगल्या थंड करायच्या, जास्तीत दोन तीन तास तरी ठेवलात तरी काही नाही, फक्त पंखा चालू करू नका.
म्हणाल की शंकरपाळ्या लवकर थंड व्हाव्या म्हणून पंख्याखाली ठेवूया, तसं करू नका. अशाच शंकरपाळ्या आपल्याला थंड करून घ्यायच्या आहे दोन तासासाठी आणि मग आपल्याला ह्या पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा ह्या मस्त अशा शंकरपाळ्या मस्त अशा बघा चांगल्या अशा खुसखुशीत, हातावर हे करताना सुद्धा या शंकरपाळ्या अशा मस्त चुरा होतोय. तर कशा वाटल्या ह्या शंकरपाळ्या? एकदम साध्या सोप्या पद्धतीत योग्य प्रमाणात तुम्हाला मी दाखवलेल्या आहे. जर तुपाचं जरा कमी वापर करून सुद्धा तुमच्या शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. तर नक्की ट्राय करा ह्या शंकरपाळ्या, आवडतील तुम्हाला. आवडल्या असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.